नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवतोय halwa, तोही एकदम वेगळ्या प्रकारचा. ना आपण यासाठी रवा वापरत आहे ना गाजर वापरत आहे. तर मी यासाठी एक कढईमध्ये तीन चार चमचे तूप घेतलेला आहे. त्यामध्ये मी उकडलेला बटाटा घेतला आहे. बटाटा एकदम मॅश केला आहे आणि व्यवस्थित परतून घेतला आहे यामध्ये. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत दूध दूध आणि त्यानंतर मी यामध्ये वापरलेला आहे फूड कलर. तर तुम्ही केसरी घालू शकता याच्या बदल्यात. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, कुठच्याही प्रकारच्या गुठल्या नाही राहिल्या पाहिजेत यामध्ये. हा halwa बनवायला खूप सोपा आहे आणि झटपट तयार होतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा माझ्या चॅनलला. तर हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून करताना एवढं लक्ष द्यायचं की यामधले गुठल्या सगळ्या आपण मोडून घ्यायच्यात. आणि शक्यतो बटाटा तुम्ही किसण्याने किसून घ्या, त्यामुळे त्याच्यामध्ये बिलकुल गुठल्या नाही राहत. आता यामध्ये मी घालते साखर. साखरेचं प्रमाण थोडं जास्ती ठेवायचं आहे. साखर जर जास्त टाकली तर बटाट्याची चव येत नाही आणि मग halwa एकदम रव्यासारखा लागतो. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात सगळं. त्यानंतर मी यामध्ये घालते इलायची. मी अख्खीच इलायची घेतलेली आहे, तुम्ही इलायची पावडरही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी घालते ड्रायफ्रूट. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, दिसायला किती मस्त दिसतंय, एकदम चविष्ट. ते नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आपला halwa रेडी आहे. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.